टेबल लावायला पाहिजे होतं चांगला एखादा.
हो ना, टेबल आम्ही जादा थांबत नाही, घंटा 2 घंटे किती बाहेर.
रामदेव बाबा किती मासे धरून ठेवलेलं आहे, तुला माहिती आहे का? दररोज कितकं फुलं झाडाची ते मध काढी ते.
काय एवढं कुठं मध निघू राहिला त्या फुलाचा दररोज.
मग गेला का पाहायला कधी? काय सगळं डुप्लिकेट आहे.
हा, कसं आम्ही एक साईड बरोबर काढतो कोणची. काय म्हणा,
मी पण एक
हे मग.
मित्र, गेल्या कित्येक वर्षापासून हा मधाचा व्यवसाय करता आणि या व्यवसायामध्ये आता काही मिळकत आहे का? आणि मध ज्यावेळेस तुम्ही गोळा करता यावेळेस काय अडचणींना सामोरे जावं लागतं?
की कसं बघू शकता सर, आम्ही ना आता पूर्वीचं म्हणजे माझे वडील आहे ना, माझ्या मामा आणि त्यांच्याकडून आहे ना म्हणजे लग्न झाल्यापासून शिकून आलेले होते आणि मग त्यांनी व्यवसाय इकडं सुरुवात केली. आम्ही राहणार इथं जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तालुका गंगापूर, आम्ही राहणार मुरमीला. सर इथं पूर्वीचे माझे वडील आहे ना हे व्यवसाय करत आहे. तर व्यवसायामध्ये आतापर्यंत 30 ते 40 वर्ष होत आलेले आहेत. तर पहिलं आहे ना हे मध व्यवसाय खूप होत होता. व्यवसायाला म्हणजे जागोजागी 1 किलोमीटरमध्ये आहे ना 20-20 30-30 किलोमीटर 30-30 किलो मध मिळत होता आम्हाला पहिलं. आता असं दुष्काळ कारण झालेलं आहे की आम्हाला आहे ना आता 50-50 किलोमीटरही जाऊन आहे ना हे मध मिळत नाही आहे आता. आता समजा पहिलं कसं होतं, पहिलं सगळं व्यवसायामध्ये व्यवस्था होतं. म्हणजे पहिलं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे बराबर टायमावर होतं. आता पावसाळ्यात पाऊस आणि उन्हाळ्यातसुद्धा पाऊस आणि हिवाळ्यातसुद्धा पाऊस पडतो आहे. त्याच्या कारण आम्हाला आता या दुष्काळी हे सामना करणं पडत आहे आता हे मध व्यवसायाचा.
ग्राहकांची या मधाकडे, मध घेण्याकडे कशी मागणी आहे?
मध घेण्याची मागणी म्हणजे अशी की सर, जेव्हा मिळत होता त्या टायमाला आम्ही खूप स्वस्त भावामध्ये देत होतो. आता मिळत नाही आहे, खूप हिंडावं लागतं आहे. आता 3-3 4-4 लोकं आम्ही हिंडतो आहे याच्या मागं. आता आम्हाला याच्यात 5 किलो बी भेटलं तर दिवसभरात आम्हाला दिवसभर बसून समजा बरोबर हे हाजरी पडत नाही आहे आम्हाला आता याच्यावरती.
आता काय प्रति किलो विकता?
आता प्रति किलो चालू आहे 500, 550, 600 रुपये आम्ही 1 किलो विकतो. तसं आता इथं रोडवरती बसून.
हा मध ओरिजिनल आहे. दुकानात अशा अशा पद्धतीचा मध मिळणार नाही. हा खूप त्यांना कष्ट करून गोळा करावा लागतो. हा जरी भाव असला जास्त पण तरी परवडणारा.
या मधाचा काय काय वापर करसाल माया आता?
आता काय दुखण्यासाठी, आजारपणा करताना.
नाव सांगा.
वंदना दौलतराव पानकडे.